नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. मित्रांनो, मथुर आज शिटीसोबत अजितदादा केसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्वांना सकाळपासून एक प्रश्न होता की मथुर आणि शिटीचा गट क्रमांक किती, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, अजितदादा केसरी मैदानाला सुरुवात झालेली आहे, टॉप टॉप नंदींचे पैरे झालेले आहेत. तर मित्रांनो, आपल्या हिंद केसरी मथुरचा शिटीसोबत पैरा झालेला आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक असणार आहे गट बत्तीसमध्ये तास सहावर, गट बत्तीसमध्ये तास सहावर मथुर सिटीची गाडी शंभर टक्के आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, शिटी बैल डी एस पी ग्रुप अंबरनाथ यांचा आहे. घोडा बैलमध्ये टॉपमध्ये पळणारा शिटी आणि आपला मथुर, पूर्ण महाराष्ट्रभर फेमस असलेला बिंजोडचा बादशाह मथुर आणि शिटी गट क्रमांक बत्तीस तास क्रमांक सहावर गाडी पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.